नमस्कार, सिंपल कुकिंगच्या भागातली मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी वासंती घोसपुरकर. आज माझा विषय आहे कैरी. का बघूया मग कैरी का. आज मी तुम्हाला कैरीचे वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे आणि ते सुद्धा अगदी तात्पुरतं. आता आपण एक प्रकार बघणार आहोत. यासाठी मी हा कांदा चिरून घेतला आहे, कैरीचे तुकडे, कैरीचा किस, हा लसूण आणि ही मी शोप घेतली आहे. हे मी एवढं इथं घेतलेलं आहे. आणि याच्या मसाल्यासाठी हे दाण्याचं कूट, ही पावडर, सॉरी ही डाळ, ही मोहरीची डाळ आणि ही आहे मेथी भाजून केलेली मेथीची पावडर. तर मेथीची पावडर तुम्हाला दाखवते. बस हे एवढे आयटम्स आपल्याला लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त लाल तिखट, हळद आणि हिंग आणि तेल. तर चला तर मग आपण आता पाहूया. आपली सगळ्यात पहिली रेसिपी जी आहे ती आहे आंब्याचं गोड लोणचं. आता ह्या आंब्याच्या फोडी मी घेतलेल्या आहेत. मी यातल्या थोड्या फोडी काढून घेणार आहे. हे लोणचं पण तात्पुरतंच असतं. आंब्याचं गोड लोणचं म्हटल्यानंतर एवढ्या फोडी मी यामध्ये घेतल्या आणि यामध्ये आता आपण टाकून घेऊया मीठ. या फोडी एवढ्या आहेत, याच्यामध्ये एवढं एवढं मीठ जाईल, बरोबर आहे. हे मीठ गेलं, एवढं मीठ आणि हे थोडंसं अर्धा चमचा वर. हे मीठ मी जास्त का टाकलं, कैरी भयंकर आंबट आहे माझी. आता हे मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण त्याला कालवायचं नाही आहे. आपण आता हे जे आहे हे लाल तिखट आपण सगळ्यात वर टाकू. याच्यामध्ये आपल्याला सग हळद टाकायची आहे. ही हळद अगदी थोडी, एवढी एवढी हळद घेतली. हे तात्पुरतं लोणचं आहे, तर ही हळद एवढी एवढी घेतली मी, ही हळद टाकल्यावर त्यानंतर मी हे तिखट घेतलं आहे. हे तिखट मी अर्धा चमचा घेतला आहे, हे तिखट याच्यात टाकलं आहे. तिखट झालं, हळद झाली, मीठ टाकून झालं. आता हे गोड लोणचं करायचं आहे. मग याच्यामध्ये आधी आपल्याला करायची आहे फोडणी. तर फोडणीसाठी मी हे कडलं घेतलं आहे माझं आणि आता हे मी गॅसवर ठेवते. आता बघा, एवढ्या लोणच्यासाठी आपल्याला किमान दोन ते तीन चमचे तेल लागेल. लोणच्याला तेल जास्त लागतं. हे लोणचं तुम्ही बाहेर ठेवलं तरी आठ दिवस टिकतं. तर बघा, आता मी हे जवळपास अडीच चमचे तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. या पाळ्यात तुम्हाला दिसतंय. हे तेल गरम झालं की मग आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची.
आता तेल गरम झाल्यावर आपण मोहरी टाकू आणि मग काय टाकायचं ते पाहू. हे गुळाचं लोणचं अतिशय पौष्टिक असतं. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे आजारी माणूस असेल तर हे तात्पुरतं लोणचं करून ठेवलं तर त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी द्या खायला खिचडीबरोबर. कारण काय आहे, गूळ आणि कैरीचं कॉम्बिनेशन अतिशय उत्तम मानलं जातं आयुर्वेदात. ठीक आहे. तर दुसरी गोष्ट, आज मी ही कैरी चिरताना याचे मी सालं काढलेले नाही. तात्पुरत्या लोणच्याचे बरेच जण सालं काढतात, अजिबात साल काढायचं नाही. कैरीच्या सालाचं महत्त्व आहे, त्याच्यामध्ये अत्यंत अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे तुमची स्किन खूप छान होते, तुम्हाला पचायला ते काम करतं, तुमचं अन्न पचायला जेवढी कैरीची साल पोटात जाईल तेवढी. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना पिंपल्स आहेत त्यांना हे फार छान काम करतं. सालीसकट कैरी खाल्ली तर उन्हाळ्यामध्ये सकाळी कफ धरतो, तो कफ होत नाही. कैरी तशी उष्ण प्रकृतीची आहे, पण ती उष्ण प्रकृतीची असली तरी तिखट, मीठ, गूळ या कॉम्बिनेशनमुळे ही कैरी आपल्याला आपल्या शरीराला खूप देते. तर अशी ही कैरी, या कैरीचं मी गोड लोणचं करते. आता हे मी तुम्हाला दाखवलं. आता या कैरीमध्ये आपण जास्त कैरी घेतलेलीच नाही आहे. आता ही जी फोडणी आहे मी बंद करते. ही फोडणी आपण जे तिखट हळद टाकलं ना त्यावर आपण टाकून घ्यायची. आता ही फोडणी मी टाकली, ही फोडणी मी ठेवली आहे, ही फोडणी जास्त झाली होती म्हणून ही फोडणी अशीच ठेवली आहे. आता हा मी एवढा गूळ टाकते, गूळ टाकायचा आणि आता हे लोणचं आपल्याला कालवून घ्यायचं आहे. लोणचं मी कालवून घेतलं. आता एक लक्षात घ्या, याच बोलमध्ये मी पुढची रेसिपी करणार आहे. मग कशी, तर आता आपण याच्यात गूळ टाकला, बरोबर आहे, मग हे गोड लोणचं झालं, करेक्ट. या लोणच्याचा खमंग वास सुटला. यामध्ये आपल्याला दुसरे काहीही मसाले घालायचे नाही. हे लोणचं मुरायला किमान एक रात्र जाऊ द्यावी लागते, ताबडतोब ते खायचं नाही. दुसऱ्या दिवशी जर कोणी येणार असेल, उन्हाळ्याचं तुम्ही कोणाला आंब्याचा रस खायला बोलवलं असेल तर त्याच्यासोबत हे लोणचं तुम्ही वाढवू शकता. हे बघा, हे माझं कैरीचं गुळाचं लोणचं. आता हे गुळाचं लोणचं मी या बरणीत भरून घेते आणि बरणीत भरून झालं की पुढची रेसिपी दाखवते. आता दुसरं माझं लोणचं आहे ते आहे तिखट लोणचं. तर हे आता आपण ह्या कैरीच्या फोडी आहेत, मगाशीच तुम्हाला दाखवल्या, या थोड्या फोडी मी यामध्ये काढून घेते. तिखट लोणचं मी थोडं जास्त करते, तर हे तिखट लोणचं. आता हे तिखट लोणचं जे मी करणार आहे ते एवढ्यासाठी की ही वेगळी पद्धत आहे. याच्यासाठी मी हा लसूण कापून घेतला आहे. लसूण टाकलेलं तिखट लोणचं, सरळ सरळ हा लसूण एवढा टाकायचा याच्यामध्ये अर्धा, जवळपास म्हणजे कैरीच्या ज्या फोडी आहेत ना त्या फोडींना एकदम मिक्स करून घ्यायचं. तर आता या फोडींमध्ये लसूण पण गेला. का लसूण टाकायचा, तर ज्यांना डायबिटीस आहे त्यांना हे कैरीचं लसूण घातलेलं लोणचं जर खाऊ घातलं ना तर खूप खूप त्यापासून रिलीफ मिळतो, शुगर तुमची कंट्रोलमध्ये राहते. आता यामध्ये नेहमीप्रमाणे हे मीठ मी आत्ताच दीड चमचा, म्हणजे दीड चमचा मीठ नाही आहे ते, हे दोन थोडे चमचे मिळून हे झालं दीड चमचा मीठ माझं. कधीही आधी काहीही कालवायचं नाही, या मिठावरच हे तेल पडलं पाहिजे. आता मी याच्यामध्ये पण ही एवढी अर्धा चमचा हळद आहे ही घालून घेतली. आता आपल्याला घालायचं आहे तिखट आणि ते सुद्धा लाल, तर मग मी हे घेतलं आहे लाल तिखट आणि हे मी भरभरून घेतलं आहे, हे यामध्ये मी टाकलं, लाल तिखट टाकलं. आता मघाशी आपण फोडणी केली होती ती मी थोडी गरम करणार आहे, बरोबर. थोडी गरम करून या लोणच्यामध्ये शोपेची चव फार छान लागते, त्यामुळे हे तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आधीच आपण मोहरी फोडलेली आहे, मोहरी टाकायची गरज नाही आहे आपल्याला. आपण आता यामध्ये तेल तापलं की थोड्या शोपा टाकून त्यांना तळून घेऊया. तळून घेऊ म्हणजे शोपा वर आल्या पाहिजे जिऱ्यासारख्या, बाकी काहीच नाही. तर आता या शोपा वर येत आहेत. ह्याच्यामध्ये मी तिखट, हळद, मीठ टाकलेलं आहे, ह्याच्यात आपल्याला गूळ टाकायचा नाही. आता बघा ही फोडणी मस्त तयार झाली आपली. या फोडणीमध्ये मी थोडासा हिंग घालते, कारण या फोडणीतला हिंग हिंग आधी वरती जो तरलेला होता तेलावर तो त्या फोडणीत गेला. मी यात थोडंसं हिंग घालते आणि आता ही जी फोडणी आहे हिंगाची ही मी यावर घालते. आणि या लोणच्याला तेल कमी पडेल कारण हे जवळपास एकच चमचा होतं, म्हणून हे थोडं तेल गरम करून मी यामध्ये घालणार आहे. आता हे लोणचं मी बरोबर मिक्स करून घेतलं. गरम तेल टाकल्यामुळे याच्यातनं छान लसूण आणि शोप त्याचा खूप सुंदर वास येतो आहे. आता हे तेल अजून गरम झालेलं आहे. हे बघा, हे लोणचं माझं कोरडंच झालं आहे, याला तेल कमी पडलं आहे, तर तुमच्यासमोरच मी आता तेल ठेवलं आहे आणि हे मी आता याच्यामध्ये टाकते. आता या लोणच्यामध्ये हे गरम तेल मी ओतणार आहे. गरम तेल ओतल्यामुळे पुन्हा एकदा तो जो लसूण कच्चाच घालायचा आहे, आपल्याला लसूण तळून घालायचा नाही, किंवा तुम्हीसुद्धा हे तात्पुरतं लोणचं करताना लसूण तळून घालू नका, हा तसाच कच्चा लसूण. हे लोणचं एक दिवस ठेवायचं, म्हणून काय करायचं, दुपारी चार वाजता करायचं, रात्री पण ठेवायचं. हे लोणचं बाहेर राहिलं तरीसुद्धा सात आठ दिवस आरामात टिकतं, खराब होत नाही. आता हे गरम तेल मी या लोणच्यावर ओतलं आहे, बरोबर आहे. बघा आता हे लोणचंसुद्धा मस्त तयार झालेलं आहे.
या लोणच्याला छान लसणाचा वास येतो. हा लसूण मुरला की आंबट होतो आणि मग खूप छान त्या लसणाची चव लागते, खावासा वाटतो. हे लोणचंही तुमचं सात आठ दिवस बाहेर टिकेल. आता पुढचा प्रकार पण मी दाखवणार आहे. हा कैरीचा किस हा आता मी यामध्ये टाकते थोडासा, बस. हा कैरीचा किस टाकला. आता आपण या कैरीच्या किसामध्ये मी तुम्हाला तक्कूची रेसिपी दाखवते आहे. कैरीच्या किसामध्ये आपण घालणार आहोत मीठ. आता कैरीचा किस थोडा आहे त्यामुळे मी माझ्या याच्यामध्ये माझ्या चमच्याप्रमाणे एक चमचा घेतला. तुमच्या घरातला जो चमचा आहे त्याच्यात तुम्ही बघा. या कैरीच्या किसावर मी घालते थोडी हळद आणि हे थोडं तिखट. त्यानंतर यामध्ये तक्कू करताना गूळ घातला जातो. हा गूळ मी यामध्ये घालते. गूळही मी आधीच घातला, त्याचं कारणही तुम्हाला सांगते. आणि लोणच्याला खमंग चव येण्यासाठी काय करायचं ते सगळ्यात शेवटी सांगणार आहे. आता मी याच्यावर फोडणी करून घेतली आहे. तर आता मी ही याच्यात तेल टाकते. तक्कूच्या तक्कूला काही जास्त लागत नाही. सगळ्यात शेवटी फोडणी घातल्यानंतर आपल्याला या दाण्याचा कूट घालायचा आहे. आता मी ही तुम्हाला दोन लोणची दाखवलीत, बरोबर आहे. गोड लोणच्याला मोहरीची डाळ लागत नाही, मग बाईंनी मोहरीची डाळ आणि मेथी का नाही टाकली ते मी तुम्हाला सांगते नंतर. आधी आपण तक्कू बघून घेऊया आणि मी केव्हा आणि कसं टाकणार आहे, त्याच्यामुळे लोणच्याला किती सुगंध येईल ते पण तुम्हाला सांगते. तर आता हे झालं तेल गरम, याच्यामध्ये टाकूया थोडी मोहरी. मोहरी फोडली की आता मी हिंग टाकते. पायात किती तेल आहे ते तुम्हाला दिसतं आहे. मी आता गॅस बंद केला आणि ही ही फोडणी मी तुम्हाला दाखवते. ही फोडणी मी या तक्कूवर ओतते. ह्या तक्कूवर फोडणी ओतली. आता मी हा कालवून घेते, कारण कैरीचा किस असल्यामुळे तो गूळ यामध्ये लवकर विरघळला जातो. यामध्ये बाकीचं काहीही टाकायचं नाही, लक्षात घ्या. ते धणे भाजा, जिरे भाजा, ते टाका, असा तक्कू होत नाही. आपला तक्कू हा असाच आहे. आता यामध्ये मी हा दो दोन चमचे दाण्याचा कूट फक्त घालणार आहे, जास्त टाकायचा नाही. बघा दाण्याचा कुटाचा काय फायदा आहे, एकतर याच्यात कॅल्शियम आहे, गूळ तुम्हाला माहिती आहे थंड आहे, कैरी माहिती आहे, कॉम्बिनेशननी एकत्र आली ती थंड झाली. आता हा तक्कू मुलं पुष्कळदा नाही खात, कैरीचं लोणचं असलं की नको म्हणतात. मग त्यांना आता तुम्ही काय करायचं, ब्रेडवर सँडविचच्या आत हा तक्कू तुम्ही छान लावून देऊ शकता, त्यांना कळणार सुद्धा नाही. बघा, हा मी कैरीचा तक्कू केलेला आहे. माझी शेवटची रेसिपी आहे कांदा आणि कैरी. ही कैरी मी घेतली आहे, ही मी थोडी टाकते याच्यात, ठीक आहे. आणि यामध्ये मी हा कांदा जाडसर चिरला, कांद्याचे चंक्स आपल्याला लागायला हवे, मग हा थोडा कांदा मी यामध्ये घालते आहे, ठीक आहे. कांदा कैरीचं लोणचं भरून ठेवायची गरज नाही, वेळेवर कोशिंबिरीसारखं कांदा कैरी करता येतं. आता काही नाही, याला फोडणी द्यायची आहे, म्हणून मी याच्यामध्ये पाळ्या आपलं पाळ्यामध्ये तेल टाकते. ते तेल गरम होऊ द्या, तोपर्यंत आपण आपलं नेहमीसारखं हळद, त्यानंतर लाल तिखट, कांदा कैरीमध्ये थोडासा गूळ घालायचा, का तर कांदा आणि कैरीचा गोडसरपणा ह्या गुळामध्ये उतरतो आणि हे लोणचं खूप छान, लोणचं म्हणजे आता चटणीच म्हणा, ही चटणी खूप छान लागते, म्हणून मी यात थोडासा गूळ घातलेला आहे. आता आपण नेहमीप्रमाणे यामध्ये पाळ्यामध्ये मोहरी फोडून घेऊ. मी तेल किती टाकलं आहे ते बघा, जेमतेम दोन चमचे तेल आहे. आता हिंग पण टाकलं आहे, यामध्ये आपल्याला बाकीचं काहीही टाकायची गरज नाही. बंद केलं हे. आता हे तेल मी या गरम गरम तेल, मी प्रत्येक वेळेस तुम्हाला गरम तेल ओतायचं आहे एवढं लक्षात ठेवा, नाही तर मग ते लोणचं दोन तीन दिवसातच खराब होतं, म्हणून लोणच्यावर गरम तेल ओतायचं. आता बघा माझी कांदा कैरी पण तयार झाली आणि ही कांदा कैरी मी छान हलवून घेतली आहे. आता मी हिला काढते आणि तुम्हाला शेवटचा अगदी असा परफेक्ट भाग तुम्हाला सांगणार आहे. आता हे माझं तिखट लोणचं, हे माझं गोड लोणचं आणि हा माझा तक्कू. आता मी काय करणार आहे तर आता आपण गॅस लावूया. इथे गॅसमध्ये मी जवळपास दीड चमचा तेल टाकणार आहे. हे दीड चमचा तेल टाकलं. आता मी काय करणार आहे हे तुम्हाला सांगते. तेल तापलं की अक्षरशः आपल्याला ते तापलं आहे का एवढंच बघायचं आहे, म्हणून आपण त्याच्यामध्ये एक दहा बारा मोहरीचे दाणे टाकणार आहोत, तेल तापलं का हे कळण्यासाठी.
तापत आलं आहे ते, कारण मोहरीचे दाणे बघा वर येत आहेत फुटण्यासाठी, दिसले? एवढेच टाकायचे का, कशासाठी, सगळं आता सांगणार आहे. हे तेल मी गरम करून घेतलं. आता या गरम केलेल्या तेलामध्ये हे लोणचं मी ला लसणाचं लोणचं यात काढलं. आता या गरम केलेल्या तेलामध्ये तुम्हाला ही मोहरीची डाळ आहे ना, ही फक्त एक चमचा टाकायची आहे. त्या जर फोडणीत मोहरीची डाळ टाकली तर ती जळते. तेल गरम करायचं. आता यामध्ये अक्षरशः अर्धा चमचा छोट्या चमच्याने मो हे हिंग. आता बघा, आता ही फोडणी मी या बोलमधलं बोलमधल्या मिश्रणावर ओतणार आहे. दोन आणि या चमच्याने या चमच्याने मी तीन आणि हे चार चमचे मी यामध्ये हे तेल टाकलं. आता तुमच्या लोणच्याला एकदम खमंग असा वास येईल. त्यामध्ये तुम्ही मोहरीची डाळ टाकली आहे आणि मेथी टाकली आहे. मेथीचा आणि मोहरीच्या डाळीचा खूप खमंग वास येतो. आता हे गोड लोणचं, या गोड लोणच्यावर पण मी एक आणि दोन दोन चमचे आणि हे तीन तीन चमचे मी हे टाकलं. आणि आता हा तक्कू, तक्कूवर सुद्धा आपण मेथी आणि मोहरीच्या दाण्याची फोडणी देणार आहोत. का मागून टाकलं त्याचं रिझन हे आहे की अक्षरशः त्याला खूप छान वास येतो. मेथी प्रकृतीला थंड असते, आंब्याच्या कॉम्बिनेशनमध्ये तिचा काम खूप छान चालतं. ही झाली मेथी. आणि आता हे गोड लोणचं म्हणजे तक्कू, तक्कू हा मी गोड लोणच्यातही टाकला आहे, सॉरी तक्कू तक्कूमध्येही मेथी टाकली आहे, गोड लोणच्यातही मेथी टाकली आणि हे जे तिखट लोणचं केलं होतं यामध्ये पण मी मेथी टाकलेली आहे. ही लोणची झाल्यानंतर थोड्या वेळ उघडंच ठेवायचं, याला बंद करायचं नाही, झाकण लावायचं नाही. आता ही सगळी लोणची मी साधारणपणे रात्री दहा वाजेपर्यंत अशीच उघडी ठेवणार आहे, फक्त त्याच्यावर काही पडणार नाही एवढी काळजी तुम्हाला घ्यायला हवी. हे तुम्ही लसणाचं लोणचं तर जरूर करून पहा. हे लोणचं साधारणपणे सात ते आठ दिवस टिकतं आणि हे थोडंच करायचं, जास्त करायचं नाही. वर्षभराचं करायला गेला ते खराब होतं. तर आता वर्षभराचं जेव्हा लोणचं आपण करतो घरामध्ये ते करायचं, ते लोणचं थोडं बोलमध्ये काढायचं, त्याच्यात कच्चा लसूण टाकायचा, वरती गरम तेल टाकायचं, ते लोणचं हलवून जेवायला द्यायचं. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला कांदा कैरी नंतर गोड लोणचं आणि लसूण घातलेलं तिखट लोणचं दाखवलेलं आहे. ही कांदा कैरी मी मोठ्या पातेल्यात काढली आहे, कारण कांदा कैरी आता खायला घ्यायची आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे मी बाटलीत भरली नाही आणि बाटलीत भरूही नका, कांदा कैरी ताबडतोब संपवायची असते. धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर मला जरूर जरूर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मी कैरीचे गुणधर्म पण तुम्हाला सांगितलेले आहेत आणि हे करून पहा, विशेषतः लसूण घातलेलं लोणचं करून पहा. तुमचे मनापासून धन्यवाद.